नमस्कार मंडळी, सी न्यूज मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आता आपण सध्या शीतल हरपळे यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर आपण नगरसेवक पदाचे उमेदवार आहात,
हो.
काय भावना आहे त्या?
एसी Aapli Chalwal या न्यूज चॅनलच्या आधी मी आभार मानते, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली.
पुढे घ्या जरा.
आणि मी ही जी निवडणूक लढत आहे ते जनतेच्या हक्कासाठी लढत आहे, जनतेच्या कल्याणासाठी लढत आहे.
आता कुठ कोणते मुख्य उद्देश घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरला आहात?
मी सगळ्यांची मी खरं तर राजकारण हा माझा उद्देश नाहीये, समाजकारण हा माझा उद्देश आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मी जनतेचे जे प्रश्न आहेत ते मी सोडवणार आहेत.
हम्म.
पाण्याचा खूप ग्रहण प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, ते सोडवण्यासाठी खरं तर आणि जनतेच्या कल्याणासाठी हे खूप महत्वाचं आहे आणि ते मी सोडवणारच.
हम्म. तर या स्थानिक समस्या काय काय आहेत त्या?
स्थानिक समस्या आत्ताच मी सांगितल्या की रस्ता, पाणी, त्यांचं आरोग्य पाण्यामुळे धोक्यात आहे. पंधरा पंधरा दिवसाचं त्यांना पाणी प्यावं लागतं, गाळ गाळ साठलेलं पाणी त्यांना प्यावं लागतं आणि त्यांचं आरोग्य धोक्यात आहे.
बर.
लहान मुलं झाली, मोठी माणसं झाली, वयस्कर माणसं झाली, हे सगळे त्याच्यातूनच येतात.
हा. हम्म. समजा की तुम्हाला नगरसेवक पदाची संधी मिळाली तर तुम्ही कोणती कामं कराल?
मी सगळ्यात आधी त्यांना पाणी आणून देणार आहे. मी स्वमालकीची चार गुंठे जागा दिलेली आहे या परिसराला.
बर.
दुसऱ्यांदा मी त्यांना पाण्यासाठीच दिलेली आहे आणि दोन गुंठे सरकारी हॉस्पिटलसाठी.
कशासाठी जागा दिली ते? बर. एकूण चार गुंठे जागा दिली.
हा, एकूण चार गुंठे जागा दिलेली आहे.
हम्म. उद्देश काय बरं तो?
दोन गुंठे जागा ही पाच लाख लिटर पाण्याची टाकी तयार करणार आहे आणि पूर्ण संकेत विहारला पाणी पाणीच करून टाकणार आहे.
बर. बर.
पिण्याचा पाण्याचा त्यांचा प्रश्न आधी सोडवणार आहे मी आणि दोन गुंठे जागा ही सरकारी दवाखान्यासाठी दिलेली आहे.
बर. बर. मतदारांना काय आवाहन करताय?
मी हेच आव्हान करेन, राजकारण हा माझा उद्देश नाहीये तर समाजकारण हा माझा उद्देश आहे.
हम्म.
मी अ, आश्वासन न देता मी माझ्या कामांवर भर देईल. आपलं वोट हे एक मतदान आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही लक्षात घ्यायचं की मतदान करून किती प्रचंड बहुमताने विजयी आणून आपला परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि सुशिक्षित बनवायचा आहे आणि खूप सुधारणा करायच्यात.
या फुरसुंगी गंगा फुरसुंगी गंगानगर भेकराईनगर भागातील
मी धरलाय. हा.
माजी पंचायत समिती सदस्य आहे. दोन हजार बारा ते दोन हजार सतराला मी दोनदा निवडून आलेली आहे आणि मी त्या भागात बरीचशी आंदोलने करून पाणी पाणी आणण्याचं काम केलेलं आहे. आता माझे मिस्टर दत्तात्रय राऊत आणि शीतल हरपळे हे दोघ जण उभा आहेत आणि ह्या दोघांचं विजन आहे आणि माझं तर सगळ्यांना म्हणजे पाठिंबा आहे दोघांना पण. दोघांचं आता पाणी आणण्याचं पहिलं विजन आहे, कारण या भागात फिरत असताना आम्हाला असं जाणवलेलं आहे की प्रत्येकाच्या दारात पंचवीस ते तीस बॅलर असे भरलेले असतात आणि ते लोक काय करतात, मोटर लावतात, ते मोटर त्या बॅलरवर ठेवतात आणि मग ते पाणी त्यांच्या टाकीमध्ये खाली करतात. मग अशा वेळेला ते मोटरीचा शॉक बसण्याची शक्यता असते. म्हणजे एक तर काय पाणी नाहीये, एक पाणी नसू द्या, पण त्यात ते पाणी विकत घेऊन सुद्धा त्यांना जीवाची पर्वा न करता ते पाणी भरावं लागतंय. का तर लाईटचा शॉक वगैरे बसला तर काही हानी होऊ शकते. मी आज स्वतः माझ्या डोळ्यांनी हे पाहिलेलं आहे म्हणून हे बोलते. म्हणूनच शीतलताई, अमित भाऊ आणि दत्ता राऊत आणि मी स्वतः रोहिणी राऊत, आम्ही पहिल्यांदा इथं पाण्याचं काम करणार आहे. आणि आता ताईंनी, शीतलताईंनी आणि अमित भाऊंनी या भागात सात नंबर लाईन असून, दहा नंबर लाईन असून आणि सोळा नंबर लाईन या भाग या भागामध्ये त्यांनी टिप्प्या बसवायचं काम केलंय. म्हणजे इलेक्शन व्हाय चालू व्हायच्या आधीच त्यांनी कामं चालू केलेली आहे. मग जनतेला मला हेच सांगायचंय की तुम्ही घड्याळाला का मतदान करायचंय, तर घड्याळ हे चिन्हाचे हे उमेदवार आहेत, यांनी कामं करायला सुरुवात आधीच केलेली आहे. आणि त्यांना म्हणजे प्रत्येक जण सांगतं की मला पण इथले नागरिक काय म्हणतात की आम्हाला सगळेच उमेदवार काय म्हणतात की आम्ही पाणी आणणार आहे, परंतु अं, तुम्ही पण असंच म्हणता की पाणी आणणार आहे, मग सगळेच उमेदवार असं म्हणतात, मग आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? तर मला काय वाटतं की तुम नागरिकांना नागरिकांनी पाहावं की काम करायला कोणी सुरुवात केलेली आहे. आता डीपी बसलेला आहे, तर आता अमित भाऊ आणि शीतलताई आणि दत्ता भाऊ यांचं काय विजन आहे, तर पाणी आणायचं पहिलं. इथे भेकराई तुकाई दर्शनला मोठी टाकी झालेली आहे, पूर्ण भागात पाणी गेलेलं आहे, हे तर सर्वांना माहिती आहे. गंगानगर असू द्या, भेकराई नगर, तुकाई दर्शन, ढमाळवाडी, पापडी वस्ती, फुरसुंगी गाव, फक्त भाग कचरा डेपो बाधित भाग हा संकेत विहार आणि पॉवर हाऊस राहिलेला आहे. मग या भागात आम्ही काही होऊ द्या, आंदोलन करू द्या नाहीतर काही होऊ द्या, आम्ही त्या भाग त्या अधिकाऱ्यांकडे पाणी पुरवठ्याचा पाठपुरावा करणार. एकदा काम नाही झालं, दोनदा नाही झालं, तीनदा नाही झालं, चौथ्यांदा तर काम आमचं होणार म्हणजे होणार, शंभर टक्के काम होणार आहे. आणि अभिन अमित भाऊंनी आणि शीतलताईंनी एक ते नऊ नंबर गल्लीमध्ये मोठा ट्रान्सफर बसवणार आहे की जेणेकरून लाईटचा इथं व्होल्टेजचा प्रॉब्लेम होतो, आणि नऊ ते सोळा गल्ल्यांमध्ये दुसरा ट्रान्सफर, असे दोन ट्रान्सफर भाऊ बसवणार आहेत, अमित भाऊ, शीतलताई आणि दत्ताभाऊ, म्हणजे सर्वच हे उमेदवार मदत करणार आहेत. तर मला असं वाटतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे शीतलताई, अमित भाऊ हरपळे आणि दत्तात्रय पांडुरंग राऊत या दोन्ही उमेदवारांना सर्व जनतेने शंभर टक्के मतदान करून घड्याळ चिन्हावरती निवडून आणून द्यावं.
आता जशा शीतलताई बोलल्या की मला राजकारण करायचं नाहीये, समाजकारण करायचंय, तर ते अगदी बरोबर आहे. त्या तशाच आहेत समाजकारण करण्यासारख्या, कारण त्या गोरगरिबांना अगदी हाकेला ओ देणाऱ्या अशा व्यक्ती आहेत त्या. आणि त्या ज्या आम्हाला आश्वासन करतात, म्हणजे त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन सांगितले की मी शंभर टक्के पाणी आणून देणार, तुमचे बॅलर बंद करणार, टँकर बंद करणार, मी नळ कनेक्शन सर्वांना आणून देणार. तर आमचा विश्वास आहे शंभर टक्के ते आम्हाला तेवढं करून देणार.
सर्वात प्रथम तर मी शीतलताईंना खूप शुभेच्छा देते आणि अं, त्यांना जे घड्याळाचं चिन्ह मिळालं आहे ते खरोखरच बरोबर आहे, कारण की अं, त्याच घड्याळाच्या वेगाने आपण जर काम केलं तर खूप चांगलं अं, पद्धतीने काम होईल आणि शीतलताई अशाच आमच्या मागे सदैव राहो हीच इच्छा. शीतलताईंचा विजय असो.
सध्याच इथलं वातावरण कसं आहे?
सध्याचं वातावरण अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी चांगल्या चांगलं चांगल्या प्रकारचं आहे आणि दत्ताभाऊ आणि शीतलताई दोन्ही उमेदवार चांगले आहेत. जनतेतून त्यां- त्यांना चांगला प्रतिसाद आहे आणि प्रचंड बहुमताने त्यांना आम्ही संकेत विहारमधून अ, भरभरून प्रेम देणार आहे आणि प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहे.
हम्म.
ज्या ताई ज्या ताईंनी आम्हाला आश्वासने दिले ते ते पूर्ण करून देणार आहेत असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
कोणकोणते आश्वासन आहे?
त्यांनी लाईटचा प्रश्न मांडलेला आहे, रोडचा प्रश्न मांडलेला आहे, शिवाय आणखी पाण्याचा प्रश्न, सगळ्यात सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न हा आम्ही त्यांच्याकडून पूर्ण करून घेणार आहे आणि तेही पूर्ण करून द्यायला त्यांनी शब्द दिला आणि ते पूर्ण करून देणार आहेत. शीतलताई आणि दत्ताभाऊ हे दोघं मिळून पूर्ण हा शब्द पूर्ण करून देणार आहेत. आम्ही तेही पूर्ण करून घेणारच आहे. आम्ही जनता आहे आणि आम्ही शेवट जनता ही आता आम्ही त्यांच्या बरोबर आहे आणि जनता शेवट सरकारच्या विरोधात म्हणा किंवा ह्यांच्या आम्ही आम्ही विरोधात जाऊन ह्यांच्या समोर आम्ही आम्ही काम जर ह्यांनी काम नाही हे करणार आहेत, पण जर काम नाही केलं तर आम्ही ह्यांच्या समोर आंदोलन करून ह्यांच्याकडून हे काम पूर्ण करून घेणार आहे, शीतलताई आणि दत्तभाऊकडून.
जर काम नाही केलं तर तुम्ही विरोध होणार. मतदारांना काय आवाहन करताय स्थानिक संकेत विहारच्या?
स्थानिक मतदारांनी पूर्णपणे शीतलताई आणि दत्ताभाऊला अं, मतदान करावं आणि सर्वात जास्त मतांनी कसं निवडून दे- देता येईल हे आम्ही पूर्ण पूर्ण ताकदीने त्यांच्या उभं राहून मतदान करून घेऊ मतदान.